ओम गं गणपतये नमः. संकष्टी चतुर्थी महात्म्य. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंचवदना, दावी तव सुताच्या आनना, पाहताच पुरती मन कामना, भवबंधना तोडितसे. अंगी चर्चित सिंदूर, झोका कृपेचा सागर, भक्तजनांचे माहेर, जोका साचार दीनबंधू, मूषक वाहनी बैसून, हस्ती त्रिशूळादी धारण, करीत विघ्नांचे छेदन, चरणी वंदन तयाच्या. झोका सद्गुरु चैतन्यघन, देऊनी ज्ञानाचे दर्पण, प्रकाशविले आत्मज्ञान, केले समाधान जीवीचे. तयाचे कन धरावे चरण, कैसी न यावी आठवण, जगन्नाथ भरला परिपूर्ण, हरिले भान जगताचे. तया चरणी माझे मस्तक, झोका त्रैलोक्याचा नायक, जेथे तो एक मी एक, पूज्य पूजक भाव असे. जोया यादव कुळी जन्मोनी स्पष्ट, गोकुळवासी जनांचे कष्ट, हरोनी केले संतुष्ट, संहारिले दुष्ट कंसादी. जेने केले कालिया मर्दन, शुद्ध केले यमुना जीवन, तया कृष्णचरणी माझे नमन, लागले ध्यान मनोभा. तया कृष्णाचे करिता स्मरण, काळ जाई मनी दडपोन, क्षमा दया शांती येऊन, पावती समाधान ते ठाई. जैसा उदकावरी तरंग, पाहता पाहता पावे भंग, तैसा विघ्नांचा प्रसंग, निर्विघ्न सांग करीतसे. जैसी सागराची लहरी, येत जात एकसरी, तैसी संकटे नाना परी, येता निवारी गजवदन. तया गणपतीचे व्रत देख, आदी तिथी निर्णय ऐक, जोका होय सुखदायक, चालती सकळीक जया रीती. श्रावण कृष्ण माझारी, तृतीयायुक्त चतुर्थी अवधारी, चंद्रव्यापिनी असेल जरी, तरी व्रता ते करावे. दोन्ही दिवस चंद्रव्यापिनी तिथी असोनी पूर्वदिनी करीती. मातृविद्वातया समंती आहे शास्त्रमत ऐसेची. दुसऱ्या दिनी पंचमीयुक्त चंद्रव्यापिनी चतुर्थी होत, तरी ते न करावे निश्चित, ऐसे शास्त्रात सांगितले. तया दिनी काय करावे पुढे सांगती स्कंदभावे, ते श्रोतेजनी ऐकावे, व्रत आचरावे तयापरी. ऋषी अवघे मिळून प्रश्न करीती स्कंदा लागून, दरिद्र शोक कष्टनाशन, वैरीजन छळताती. विद्या काही नसे जयासी, पुत्र न होय स्त्रियाशी, ऐशा दुःखे पीडा जनासी, दुःख कैसी होय सांगा. ऐसा ऋषींचा ऐकून प्रश्न, स्कंद पावला समाधान, जनकल्याण व्हावया लागून, तयासी वचन बोलते.
सुखप्राप्ती व्हावी सकळी का ऐसा उपाय सांगतो ऐका. संकष्टी व्रते गणनायका भजता होय निर्विघ्न. यथाविधी तया व्रतासी आचरिता भक्तिभावेसी सकळ मनोरथ निश्चयसी पूर्ण होतील तत्कालिक. हे व्रत पूर्वी श्रीकृष्ण सांगत संकटापासून व्हाया मुक्त. गांजिले जे का पंडुसुत तया अद्भुत निवेदिले. पांडवासी द्युती जिंकून कैरवे धाडिले कानन. ते दुःख न साहे म्हणून सांगे कानी धर्माच्या धर्म भीम अर्जुन नकुळ सहदेव द्रौपदी मिळून व्रत चालविले अचळ जेणे तळमळ दूर होय. 12 वर्षे अरण्यवास पुढे एक वर्ष अज्ञातवास. तेथील हरावे संकटास पुन्हा विनाश न यावे. हा हेतू धरुणी मनी करीते झाले व्रता लागुनी. श्रावण वद्य चतुर्थी दिनी आरंभ करुनी चालविले. तया व्रते करुनी जाण त्रयोदश अब्द पूर्ण नसोन. पुनरपी अरण्य सेवन गजानने जाण दूर केली. ऐसा व्रताचा महिमा जाण कृष्णे सांगितला कोठून. ते करावे निवेदन करविणे श्रवण आम्हा आदी. मग ऋषीचा प्रश्न ऐकून स्कंद सांगती तया लागून. पार्वती हेरंब आपण काय कारण सांगतसे. कृतयोगी हिमनगबाळा टाकोनी निघाला शिवभोळा. वियोगजन्य दुःख ज्वाळा जाळील कळी काळा वाटतसे. पार्वती झाली उदास सोडिला सर्व विलास. दृढ धरिले वैराग्यास लिहिले प्राक्तन काय हे. पतीने का केला कोप काय अन्य जन्मीचे पाप. उभे राहिले आपोआप मज माय बाप कोण तारी. काय मी चुकले पतिव्रत धर्म किंवा काय काढले वर्म किंवा चुकले स्वधर्म. अवघा अधर्म चालविला वचनाचा केला अनादर. ब्रह्मणा छळिले निर्धार घडला होता अनाचार. म्हणून मजवर कोप केला. काय भक्त लागी छळिले काय पूजे ते विध्वंसिले. काय गंगे ते निंदिले नंदीसी ताडिले दंडाने. मुखाने नये रामनाम अंगी धडाडला काम. ईश्वरी नाही ठेविले प्रेम म्हणून सुखधाम हरपले. नाही केली देवपूजा उच्छेदिले देवद्विजा. तेने मनोभंग झाला माझा म्हणून दुःख पावल्या. काय विधूची केली निंदा पन्नगासी भोगविली आपद. चिताभस्म लेपन अंगी सदा हसले कदा तयासी. स्मशानी असे सदावास गुंडाळिले व्याघ्रांबरास. जाळूनी टाकले मदनास धारिले वैराग्यास म्हणूनी. श्वशुरगृहासी वास केला तेव्हा माय बाप बोलिला. म्हणून चित्ती क्रोध आला जाऊनी लपला कपाटी. ऐसे वदोनी वारंवार नेत्री वाहे दुःख नीर. अंतरा माझी न टिके धीर न सुचे व्यवहार करावया. आता सेवावे अरण्य किंवा करावे देहपतन. किंवा तपा लागी जाऊन घालुनी आसन बसावे. पवन आणि चंदन झोबे अग्नी समान. विधू तपासी देहा लागून चंडकिरण मध्यान्हीचा. वाटे मजला वैरी वसंत सुमन सुवास उग्र भासत. कोकिळास्वर करणी झोंबत कर्कश काकवत दुःख होती. अग्नी माझी हेमावा काय, कोठे पाहू पतिराय, काय घडला न कळे अन्याय, काय उपाय करावा. धरणीवर अंग टाकी, कोण युक्ती सांगेल सखी, कैशी धुंदू चतुर्दशलोकी, हसती नकी मजलागी. ऐसे वियोग दुःखे करून, पोळली अंतःकरणी जाण, वैराग्य संपन्न तया लागून, गेली कानन सेवावया. वल्कले करुणी धारण, माथा जटा गुंडाळून, कुंकुम मळवट भरून, घालून आसनी बैसली. काही दिवस वायुभक्षण, काही दिवस फळे सेवन, काही दिवस पर्णे जाण सेवन दुर्वांचे, काही दिवस जलपान, काही दिवस कंदमूळ भक्षण, काही दिवस निराहार राहून काही सेवन करीना, काही काळ ऊर्ध्वभाव करून, काही दिवस पंचाग्नी साधन, काही दिवस उभे राहून नाही शयन बहुकाळ. ब्रह्मांडी प्राण नेऊन केले हटयोगाचे साधन, आकर्षण करुणी मन इंद्रिय दमन बहुकाळ. राजयोग साधनी निमग्न राहे निशिदिनी, राम नाममंत्रे करुणी कालवनी काढिला. अष्टांग योगाच्या साधनी देह झिजविला तपे करुणी, परिप्राणेश्वर लागुनी दयामनी नयेची. जो भक्तीचा भुकेला भावे करुणी बांधला गेला, तो हिमनग जो लागी दुरावला म्हणून झाला खेद चित्ती. आता काय करावा उपाय, कैसा भेटेल पतिराय, चिंता करुणी झिजले काय, झाली तन्मय वृत्ती ती. तपे करुणी देह तापला, तिन्ही लोकी कंप सुटला, इंद्र मना माझी दचकला, काय वर्तला अनर्थे. ऐसी तीव्र तप स्त्रीने केला, नाही कोठे ऐकिला, शंकरे दर्शन नाही दिले, तरी कचिले वाटे ब्रह्मांड. तो पाहिला नारद मुनी, पुस्ती झाली तया लागुनी, पूजन केले स्वस्थमनी, लागली चरणी तयाच्या. इतुकिया माझी देवऋषी, पुस्ता झाला पार्वतीसी, तुझी दशा कागे ऐसी, आली सवनी काय काजे. शरीर झाले जर्जर, सेविले कानन का कठोर, पंचवदनाचा पडला विसर, सांगे उत्तर लवलाही. मग बोले शैलबाला, मी काही अपराध न केला, परिपतीचा वियोग झाला, उपाय मजला सांगे आता. दरिद्र्यासी लाभता चिंतामणी, मग हर्षन माय गगनी, तैसे झाले माझे मनी, तुझ नयनी देखताची. बहुकाल सेविले कानन, तप केले अनुदिन, परी मजला स्वामी अजून, भेटुनी नयन निविना. आता यत्न काय करू, मज सांगा जी निर्धारू, कोण्या कर्मे परात्परू, होईल साचारू प्राप्त मज. ऐसे बोलता जगज्जननी, सुचला विचार एक मनी, मने गणपतीच्या व्रते करुनी, पावेल सदनी शंकर. म्हणे माते ऐसे बोलता देवर्षी, जगन्माता म्हणे सांग मजसी. तो बोले मुनी तयेसी, गजाननासी पूजावे, मग करुणी गणपती स्तवन, आणिले मना माझी ध्यान, चतुर्भुज रक्तवर्ण, केले चिंतन तयाचे, विशाल गोंधाची शोभा.
स्मरता संकटा सरसा उभा, मांड्या कर्दळीचा गाभा, नयन शोभा पद्मावरी, माथा शेंदूर शोभत, रत्नजडित मुक्त झळकत, पायी घागरिया वाजत, येत नाचत झडकरी. मग देऊनी आलिंगन संतोषविले तयाचे मन, का माते सेविले कानन, संकट कवन पडियेले. काय काजा कवने गांजिला देह तुझा, का केलीस धावा माझा, सांग हित गुज मजपाशी. ऐसे ऐकुने वचना ते सांगे पार्वती तया ते, पतीने त्यागिले माते, सेविले विपिनाते तया लागी. बहुत केले तपाचरण न सरे माझे पाप अजून, वियोग दुःख सरून सुख संपादन न होय, भेटी न होय माझी, म्हणून आस केली तुझी, आता प्राणपती होय राजी. ऐसी आजी व्रत सांगे. माझे व्रत संपादन करिता संकट जाय निरसून. पूर्वी सांगितले तिथीप्रमाण मास पक्ष जाण सत्यदोषी, तया दिनी व्रतारंभ करिता भेटेल तुझ सांब. पूजा विधान हेरंब करी अंबे संतोषे, प्रातःकाळी दंतधावन मग करुणी माझे स्मरण. संकल्पे माते प्रार्थून व्रतस्थ जाण असावे. आजी चंद्रोदयापर्यंत मी राहोन उपोषित, पूजन करीन एकचित्त भोजनी रत होईल पुढे. ऐसी प्रार्थना करून अंगासी काळे तीळ लावून स्नान नित्य करून सारून उपोषित राहे जाण. मग मोदक करावे एकविंशती, पाच अर्पावे देवाप्राती, पाच वायन ब्राह्मणा हाती, सेवी निश्चित शेष आपण. धातू पाषाण मृत्तिका जाण तयाची प्रतिमा करून गणपती नामे तयाचे स्थापन करील पावन सकळा ते. मग करावे आवाहन मनी आणावे करावे ध्यान, षोडशोपचारे पूजन सांगन संपादन करावे. अथर्वशीर्ष पाठ एकविंशती करावे नीट, अक्षरवटिक म्हणून स्पष्ट करावा संतुष्ट गजानन. वस्त्र उपस्त्रादी सकळ चंदन सिंदूर परिमळ, रुई मंदार पुष्पे सकळ दुर्वा कोमळ अर्पाव्या. मज दुर्वांची अतिप्रीती सहस्रनामे अर्पावे एकचित्ती. जयाची असेल शुद्धमती तोची शक्ती करी ऐशी. धूपदीप नैवेद्य जान मोदकादी करुणी पक्वान्न समर्पुनी उत्तरापोषण करुणी अर्पावा तांबूल. मग ठेवी दक्षिणा फळ प्रदक्षिणा मंत्रपुष्प सकळ, चरणी ठेवी शिरकमळ भावे केवळ प्रार्थावे. चंद्रोदय झालियावरी मग विधूची पूजा करी, अर्घ्य देऊनी त्रिवारी प्रार्थना करी विधूची. मग पंचमोदक वायन द्यावे ब्राह्मणा लागून, दक्षिणा तांबूल समर्पण करावे वंदन द्विजाते. करुणी ब्राह्मण संतर्पण पात्री बैसावे आपण. ऐसे सांगून विधान गेला गजानन स्वस्थान. विनायके सांगितले मातेसी, कृष्णे वैद्यते केले पांडवासी, स्कंदे सांगितले ऋषीश्वराशी, पावती कल्याणासी सकळीक. पार्वतीने केले व्रतासी, मनी धरोनी निश्चयासी, करिता पावले पतीसी स्कंद ऋषीसी सांगे. पाहता नयनी पंचवदन चरणी लागले जाऊन, शिवे गिरिजा उचलून वामांकी बैसुनी तोषविला.
ऐसे व्रताचे महिमान जाणती पंडुनंदन स्वये भीमनगरता आपण पावली समाधान पतिसंगे. हे व्रत जो कोणी करिता दरिद्र शोक तयाचे जाती केले कष्ट फळ देती वैरी सोडिती वैरभाव. विद्या प्राप्त होईल जाना पूर्ण होईल मनकामना निपुत्रिक पाविल संताना पीडित जना सुख होय. धनधान्य वृद्धी अमुप हरपोनी जाईल पापताप. करिता नाममंत्र जप आपोआप मोक्ष लाभेल. जयाच्या शास्त्रावरी विश्वास तोची होईल निर्दोष. शांती देईन भरील मानस क्षमा हृदयास उपजेल. असो आता हा पाल्हाळ अंगी असावे भक्तिबळ कृपा करील गिरिजाबाळ श्रुती सकळी ऐकावे.